हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या व अतिशय महत्त्वाच्या जाहिराती पाहत आहोत. ह्या जाहिराती तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि तुम्ही पहिल्यांदाच आपलं यूट्यूब चॅनल पाहत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण का आपण असेच महत्त्वाचे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भल्यासाठी, फायद्यासाठी घेऊन येत असतो. पहिली जाहिरात बघूया आपण. ही आहे जी एस म्हणजेच गोंदिया एज्युकेशन सोसायटीची जाहिरात आहे आणि हिंदी भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त. ओके, त्याला इंग्लिशमध्ये Hindi linguistic minority minority status असं म्हणतात. एम्प्लॉयमेंट नोटीसमध्ये ही त्यांनी जाहिरात दिली आहे. सेकंड टाईम ॲडव्हर्टाइजमेंट आहे आणि ग्रँट इन एड म्हणजे काय, तर ही जाहिरात आहे अनुदानित प्रिन्सिपल पदासाठी. ओके, तर applications are invited for the following full time open category grant in aid vacant posts in the following colleges run by Gondia Education Society, Gondia Hindi linguistic minority status. पण तुम्हाला सांगतो, या ठिकाणी प्रिन्सिपल ग्रँट इन एड जरी दिलं असलं तर इतर पदेसुद्धा दिलेले असणारच. याविषयी तुम्ही अजूनपर्यंत खात्री करून घ्या आणि विशेष करून ही जाहिरात पूर्णपणे पहा, शेवटपर्यंत पहा. ओके, तर या ठिकाणी रेफरन्स नंबर आहे महाराष्ट्र शासनाचे ना हरकत प्रमाणपत्र किंवा प्रमाणपत्र क्रमांक जे एच जे काय दिलं आहे ते पाहा, तुम्ही हे वाचून घ्या. ओके, आणि नेम ऑफ the colleges आहे S S girls college Gondia, arts and home सायन्ससाठी he website दिली आहे. वेबसाईटवर जाऊन तुम्ही पहा कोणकोणत्या पदासाठी जाहिरात दिलेली आहे हे कन्फर्म करा. दुसरं आहे एम बी पटेल कॉलेज सालेकसा, हे आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज आहे. ओके, म्हणजे कला विज्ञान महाविद्यालय आहे. आणि पहिलं जे वरचं आहे ते कला व होम इकॉनॉमिक्स, त्याला होम सायन्स म्हणतो, गृहविज्ञान म्हणतो. ओके, अशा प्रकारे तर या एम बी पटेलचे सुद्धा यांनी वेबसाईट दिलेली आहे आणि last date for submission of application form सोळा डिसेंबर आहे. ओके, सोळा डिसेंबरच्या आतपर्यंत तुम्ही त्वरा करा, घाई करा, फॉर्म भरा. Okay, details in respect of pay scale, qualification, experience etcetera is available on university web portal. Okay, आणि तुम्हाला अतिरिक्त माहिती पाहिजे असेल जसं काही तर बघा तपशील जे आहे दिलेला कशाच्या संदर्भात, पेमेंटच्या संदर्भात, नंतर तुम्हाला शैक्षणिक पात्रता, अनुभव इत्यादी संदर्भात जो तुमचा तपशील आहे तो युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर दिलेला आहे. या संदर्भात तुम्ही खात्री करून घ्या. ओके, इतकंच नव्हे तर कॉलेजच्या वेबसाईटवर सुद्धा त्यांनी ते दिलेली आहे माहिती. नोट दिलेली आहे, नोट एवढं पाहून घ्या की candidates are required to submit two passport size colour photographs and a copy of Aadhaar card along with the application form. Application करताना उमेदवाराला दोन रंगीत फोटो सोबतच आधार कार्डची झेरॉक्स कॉपी अप्लिकेशनला जोडणे आवश्यक आहे. Application should be address to the secretary, Gondia Education Society, Gondia, and hard copy of the application should be किंवा should be submitted along with attested photocopies of relevant documents to the office of Gondia Education Society, N M D College campus, Gondia. हे कॉलेज चांगला आहे. या ठिकाणी आम्ही गेलो होतो मुलाखतीला, ओके, या ठिकाणी आणि या ठिकाणी तुम्ही Secretary, the Secretary, Gondia Education Society या नावाचा तुम्हाला ॲड्रेस करून लिफाफ्यावर लिहायचा आहे. सोबतच तुम्ही जे फॉर्म भराल तो फॉर्म म्हणजे हार्ड कॉपी जे आहे ते तुम्हाला पाठवायचं आहे किंवा तुम्ही बाय हँडसुद्धा नेऊन देऊ शकता. कोणत्या ठिकाणी? एन एम डी कॉलेज कॅम्पसमध्ये. Okay, the hard copy of the application should be submitted along with attested photocopies. तुम्हाला हार्ड कॉपी द्यायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला स्वसाक्षांकित प्रमाणपत्र आणि सोबतच हे बघा महत्त्वाची गोष्ट, ओके, शंभर रुपयाचा डी डी पण तुम्हाला या ठिकाणी सेक्रेटरी गोंदिया एज्युकेशन सोसायटीच्या नावाने भरायचं आहे, द्यायचं आहे. Those who are employed should forward their applications through hard through head of the institution management and submit the N O C at the time of interview. Okay, जर तुम्ही कुठं काम करत असाल, कोणा शाळेमध्ये, संस्थेवर शिकवत असाल, तर त्यांच्या हेड ऑफ the institution म्हणजे अध्यक्षाकडून किंवा मॅनेजमेंटकडून तुम्ही एन ओ सी घ्या. मुलाखती वेळेस तुम्हाला ते एन ओ सी दाखवावं लागेल. Okay, the candidate shall submit separate application for each post as per the course in the college. कॉलेजमध्ये दिलेल्या अभ्यासक्रमानुसार एक उमेदवार वेगवेगळ्या अभ्यासक्रमासाठी, कोर्सेससाठी सुद्धा अप्लाय करू शकतो. त्यासाठी दोन डी डी, तीन डी डी लागू शकते. प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी आहे गोंदिया एज्युकेशन सोसायटी, गोंदिया, M S four four one six one four. Okay, बाकी तुम्हाला समजतेच, तुम्ही हुशार आहात. ह्या ईमेल आहे, हे वेबसाईट आहे. ठीक आहे, बघा. हां, आणि जा, मुलाखती द्या आणि आनंदीनं आनंदात राहा. दुसरी जी आहे बन्सल क्लासेसची आहे. बन्सल क्लासेस फक्त मी सरकवतो, पाहून घ्या. रिक्रुटमेंट ड्राईव्ह आहे एकोणीसशे एको एक्क्याऐंशीपासूनची. हे the following vacancies are to be filled for Wadi branch नागपूरसाठी आहे. ओके, हे बघा. ठीक आहे, हां, वाडी नागपूर, नागपूरसाठी. ठीक आहे. आणि ही तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट पहा. आता जी आपण जे पाहिले गोंदिया एज्युकेशन सोसायटीची, ती जाहिरात याने सविस्तरपणे आणि वेगळ्या संस्थेसाठी दिली. कोणती? पहिले एम बी पटेल बघा. ओके, हे तुम्हाला माहीतच आहे, शंभर टक्के ग्रांट इन एड आणि शिक्षण सेवकाचं पदे भरणे. तीन वर्ष कमीत कमी तुम्हाला मानधन तत्वावर काम करावं लागेल. ओके, राज्य सरकारच्या. तर एम बी पटेल ज्युनियर कॉलेज साकोली या ठिकाणी कॉमर्सची एक जागा आणि जिओग्राफी प्लस पॉलिटिकल सायन्सची एक जागा आहे. कॉमर्ससाठी एम ए बी एड मागितलं. डेट ऑफ इंटरव्ह्यू दहा जानेवारीचा साडेदहा वाजता. आणि दुसरा आहे जिओग्राफी प्लस पॉलिटिकल सायन्स एक जागा, एम ए जिओग्राफी आणि एम ए पॉलिटिकल सायन्स एकच जागा आहे. दोन विषयात उमेदवार पात्र पाहिजे. याची मुलाखत मात्र बारा तारखेला आहे साडेदहा वाजता. तिसरं आहे ते पद आहे, लक्षात घ्या, मराठी आणि हिस्ट्रीसाठी. तर मराठी हिस्ट्री दोन विषयामध्ये तुम्हाला एम ए पाहिजे, एम ए मराठी आणि M A history, B Ed पाहिजे. तेरा जानेवारीची ही मुलाखत आहे साडेदहा वाजता. नंतर दुसरं कॉलेज आहे S S girls junior college Gondia. या ठिकाणी हिंदी प्लस इंग्लिश मागितलं. ओके, एम ए हिंदी आणि एम ए इंग्लिश एकच जागा आहे. या ठिकाणी दोन विषयामध्ये पाहिजे. पंधरा तारखेची जाहिरात आहे, हे मुलाखत आहे साडेदहा वाजता. आणि चौथा आहे जे एम पटेल ज्युनियर कॉलेज भंडारा, होम इकॉनॉमिक्सची एकच जागा आहे. त्यासाठी गृह अर्थशास्त्र पाहिजे, M A home economics plus B Ed. सोळा तारखेला ती मुलाखत आहे. ओके, अशा ठिकाणी या ठिकाणी एकंदरीत पाच विषयासाठी पाच पदे ओके, हे आहे आणि हे तुम्ही नोट पाहून घ्या. मात्र लक्षात ठेवा, ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे आणि विशेष करून या ठिकाणी तुम्हाला उपस्थित व्हावं लागेल, कारण हे उपस्थित झाल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. ओके, अशा प्रकारे आपण महत्त्वाच्या जाहिराती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येत असतो. तुम्ही जराही विलंब न करता आताच आपल्या यूट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. ही जाहिरातसुद्धा गोंदिया एज्युकेशन सोसायटीची आहे. आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीसला लोकमत पेपरला ही जाहिरात आलेली आहे. ओके, नंतर एम्प्लॉयमेंट नोटीससुद्धा दिलेली आहे बघा. ओके, तर हे ऑनलाईन ॲप्लिकेशन्स आहे. Okay, at the Wardha site, लक्षात ठेवा, वर्धा डिस्ट्रिक्ट जिल्हा आहे, त्या साईटवर अंडर टू प्रोजेक्ट्स, दोन प्रोजेक्ट जे आहेत दत्ता मेघेचे इन्स्टिट्यूटचे. ओके, त्या ठिकाणी हे study coordinator, project research scientist आणि project technical support three, okay, अशा पद्धतीचे दिलेलं आहे. हे वाचून घ्या आणि या ठिकाणीसुद्धा तुम्ही करा, कारण या ठिकाणी पेमेंट चांगला मिळतो. Okay, Wardha Datta Meghe group of institution लिहिलेलं आहे ते. ओके, हे आहे जवळपास आपण लक्षात घेतलं तरी साकोली डिस्ट्रिक्ट भंडारा. ओके, नागझिरा रोड, जम काय जमनापूर, साकोली. तर हे आहे कॉन्व्हेंटची जाहिरात आहे, पण लक्षात ठेवा, जे कोणी समजा या ठिकाणी या ठिकाणी जायला उत्सुक असेल जायला सी बी एस सीची, तर हे जाय, फोन नंबर दिलेला आहे. ओके, हा जी ईमेल पण दिलेला आहे. ईमेल म्हणजे जीमेल समजायचं, कारण ते जीमेल दिलेला आहे. ओके, तर हे प्रिन्सिपलचं एक पद M A B Ed, P G T किंवा टी जी टी एक पद समजा एम ए बी एड किंवा बी ए बी एड इंग्लिशमध्ये, आणि स्वीपर आहे दोन पदे, एक मेल एक फिमेलचे. ठीक आहे, चौदा तारखेला इंटरव्ह्यू आहे. ठीक आहे, कळलं लवकर शॉर्टकटमध्ये अशा पद्धतीचं. आणि हे तुम्हाला सांगतोय, लक्षात द्या, हे महावितरणची जाहिरात आहे. महावितरण, ओके, याला महा ट्रान्सको असं म्हणतात. जर तुमचे कोणी भाऊ बंधू असेल त्याला ही जाहिरात आवर्जून पाठवा, कारण त्यामुळे त्याचं भलं होऊ शकेल. हे बघा, एम्प्लॉयमेंट ॲडव्हर्टाइजमेंट नंबर तेरा दोन हजार चोवीसची आहे. ओके, महा ट्रान्सकोची. आणि या ठिकाणी जे पदं दिलेले आहे हे बघा, हे जाहिरात क्रमांक चीफ इंजिनियरचं एक पद आहे, म्हणजे चीफ इंजि चीफ इंजिनियर ट्रान्समिशनसाठी एस सीसाठी एक पद आणि टोटल नंबर ऑफ वॅकन्सी तीन आहे. ओके, म्हणजे हे ई डब्ल्यू एससाठी एक, ओपनसाठी एक, एक एस सीला एक, ई डब्ल्यू एसला एक, ओपनला जाईल. या तीन जागेपैकी दिव्यांग रिझर्वेशनसाठी एक जागा आहे, म्हणजे दोन जागा कोणत्या याच्यातून भरल्या जाईल. ओके, तर दिव्यांगसाठी जर कोणी दिव्यांग असेल, माझा भाऊ हँडिकॅप असेल, त्याने सुद्धा या ठिकाणी अप्लाय करायला पाहिजे. त्याची वेबसाईट ही आहे. बाकी एवढं सारं डिपार्टमेंट जे आहे तुम्ही वाचत बस जा. ओके, तुम्हाला कळतेच. ठीक आहे, हां, ह्या वेबसाईटवर जायचं, ह्या महा ट्रान्सको डॉट इनवर.
अशा जाहिरातीकडे दुर्लक्ष करू नका. या ठिकाणी तुमचा नक्कीच फायदा होतो. जो कोणी लक्ष देत नाही तो मागे राहतो आणि जो आवर्जून लक्ष देतो तो समोर जातो. ओके, काळाच्या पुढे. ही जाहिरातसुद्धा आहे बघा. या जाहिरातीकडे कोणी कोणी लक्ष देते, कोणी म्हणते फालतू टाकली. तुमच्या ओळखीचे कोणी असेल त्याला शेअर करा व्हिडिओ. जयवंत इन्स्टिट्यूट बघा, शेतकरी लीला शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ, जय Jaywant Institute of Medical Sciences, okay, Walwa district, Sangli. ठीक आहे. या ठिकाणी शेवटची जाहिरात पाहणार आहोत, बाकीच्या जाहिराती आपण उद्या टाकणार आहोत. Applications from eligible candidate are invited for the following post to be filled in above Ayurvedic College affiliated to Maharashtra University and Health Sciences, ना नाशिक. ओके, हे बघा, या ठिकाणी र कोणता रचना शरीर, क्रिया शरीर, अगततंत्र, रस रसशास्त्र, द्रव्यगुणशास्त्र, स्वास्थ्यवृत्त, रोगनिदान, पंचकर्मा कन्सल्टंट यासाठी जागा दिलेल्या आहेत, पदे दिलेल्या आहेत. ओके, कोणते असोसिएट प्रोफेसरचे आहे, कोणते असिस्टंट प्रोफेसरचे पदे दिलेले आहे, तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे. तर ही अशी शेवटची जाहिरात होती. महत्त्वाची जाहिराती आपण महत्त्वाच्या पुन्हा दोन चार ज्या जाहिराती आहेत त्या आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण व्हिडिओ जास्त होते आणि याला नेट जास्त खर्च लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका महत्त्वाच्या नवीन व जोमदार व जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you very much.